आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण 77 स्वराज्य अस्तकालाच्या छायेत. महाराज आणि मिर्झाराजे तहाचा पक्का मसुदा तयार करण्यास बसले. या दिवशी दिनांक 13 जून 1665 आषाढ शुद्ध एकादशी होती. तहातील मुख्य कलम होते किल्ले आणि मुलखाच्या शरणागतीचे. हे कलम तर प्रत्यक्षात अंमलात आलेच होते. एकूण कलमे 5 होती. हीच ती पुरंदराच्या विख्यात तहातील कलमे ती सदरहूप्रमाणे. शिवाजीराजांनी फक्त 12 किल्ले आणि 1 लाख होन उत्पन्नाचा त्याखालील मुलूक यावर संतुष्ट राहावे. हा मुलूकही केवळ बादशाही कृपेचा प्रसाद म्हणूनच त्यांच्याकडे राहू शकत आहे हे लक्षात घेऊन त्यांनी बादशहाशी अत्यंत निष्ठेने वागावे. कलम 1. दख्खनचा शाही सुभेदार जेव्हा जेव्हा हुकूम करील तेव्हा तेव्हा शिवाजी राजांनी सुभेदाराच्या हुकुमाप्रमाणे कामगिऱ्या पार पाडाव्यात. कलम 2. शिवाजीराजांचे पुत्र संभाजीराजे यांना बादशहाकडून 5000 स्वारांची मनसब मिळेल, पण संभाजीराजे लहान असल्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून नेतोजी पालकर यांनी दख्खनच्या सुभेदारापाशी चाकरीस राहावे. कलम 3. विजापूरकरांच्या अंमलातील तळ कोकणचा व बालेघाटावरचा मुलूक जिंकून घेतल्यानंतर शिवाजीराजांच्या ताब्यातच ठेवण्यास बादशहाची मंजुरी आहे. त्याबद्दल शिवाजीराजांनी दरसाल 3 लाख होनांच्या हप्त्याने एकूण 40 लाख होनांची पेशकश बादशहास द्यावी. कलम 4. Purandar, रुद्रमाळ, कोंढाणा, खंडागळा, लोहगड, इसागड, तुंग, तिकोना, रोहिडा, नरदुर्ग, माहुली, भंडारदुर्ग, पळसखोल, रूपगड, बख्तगड, मोरगबन, माणिकगड, स्वरूपगड, साकरगड, मकरगड, अंकोला, सोनगड व मानगड हे 23 किल्ले व त्यांच्या अंमलातील 4 लाख होनांचा मुलूक शिवाजी राजांनी महाराजांच्या स्वाधीन करावा. कलम 5. तह झाला. हाच तो पुरंदराचा प्रसिद्ध तह. आता फक्त दयावंत बादशांच्या शिक्कामोर्तबीचे फरमान आले की तहाचा अंतविधी पार पडला. मिर्झाराजांनी शिवाजीराजांच्या शरणागतीचे व इतर सर्व हकीकतींचे एक खूप मोठे पत्र बादशहाला पाठविले. पत्रातील हस्ताक्षर मात्र उदयराज मुन्शीचे होते. तहाचा सोहळा संपला. दुसऱ्या दिवशी दिनांक 14 जून 1665 महाराज राजगडास जाण्यासाठी निघणार होते. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी महाराज निघाले. मिर्झाराजांनी त्यांना अतिशय मानाने निरोप दिला. सोन्याचे साज घातलेले 2 घोडे व एक हत्ती त्यांनी महाराजांस भेट दिला. शिवाय मानाचा पोशाख दिला. यानंतर महाराज निघाले. त्यांच्याबरोबर राजांनी आपला मुलगा किरतसिंह यास दिले. दाऊद खानाच्या डेऱ्यात महाराजांना निरोपाचे विडे देण्याचा समारंभ झाला व तेथून किरतसिंहासह ते कोंढाण्याकडे बिदा झाले. याच दिवशी दिनांक 14 जून 1665 दुपारी महाराज कोंढाण्यावर पोहोचले. कोंढाण्यावर आईसाहेब व इतर कुटुंबीय मंडळी होती. पुरंदराच्या दुर्दैवी तहाची हकीकत समजल्यावर आईसाहेबांना किती वाईट वाटले असेल याची कल्पनाही न केलेली बरी. आणि आता खुद्द कोंढाणाही सोडून देऊन निघून जायचे होते. परिस्थितीच अशी आली होती की शहाणपण आणि समशेर हतबुद्ध झाली होती. कोंढाण्यावरचा भगवा झेंडा काढून घेण्यात आला. औरंगजेबाचे निशाण गडावर चढले. आईसाहेबांच्या हृदयात जणू भालाच खचकन रुतला. आता हा भाला कोण उपसून काढेल, केव्हा उपसून काढेल? तोपर्यंत जखमेच्या वेदना सहन करणे भागच होते. आईसाहेबांना घेऊन इतर सर्व कुटुंबियासह उदास मनाने महाराज कोंढाण्यावरून राजगडास निघाले. कोंढाण्यावर मोगलांचा हिरवा अंमल चढला. मोगल किल्लेदार गडावर उभा राहिला. त्याचे नाव शाहिद खान. कोंढाण्याचा हा पहिला मोगल किल्लेदार. दुसऱ्या दिवशी दिनांक 15 जून 1665 महाराज सर्वांसह राजगडावर पोहोचले. यावेळी उग्रसेन कछवाह हाही राजगडावर आला होता. तो आला होता संभाजीराजांना मिर्झाराजांकडे नेण्यासाठी. 2 दिवसांनी दिनांक 17 जून 1665 रोजी महाराजांनी संभाजीराजांना उग्रसेन कछवाच्या स्वाधीन केले. महाराजांचे वय यावेळी फक्त 8 वर्षांचे होते. संभाजीराजांसह उग्रसेन निघाला व त्याच दिवशी सायंकाळी किरतसिंहाकडे कोंढाण्यावर आला व दुसऱ्या दिवशी दिनांक 18 जून तिघेही जण मिर्झाराजांकडे आले. मिर्झाराजे पुरंदराच्या पायथ्याशी होते.
मिर्झाराजांनी संभाजीराजांची सर्व व्यवस्था व मान अगदी महाराजांप्रमाणेच उत्तम ठेवला व आपला दिवाणखान्याचा खासा शामियाना संभाजी महाराजांना उतरावयास दिला. महाराजांनी संभाजीराजांबरोबर आपली इतर कोणकोण विश्वासू माणसे पाठविली होती की नव्हती ही माहिती इतिहासाला नाही, पण कोणी ना कोणी तरी खास विश्वासाचे ब्राह्मण व मराठे कारभारी संभाजीराजांबरोबर दिले असतील यात शंका नाही. 23 किल्ल्यांचा नेत्रदीपक विजय आणि शिवाजी भोसल्यासारखा भयंकर दरोडेखोर पुंडाची शरणागती आपण अवघ्या 3 महिन्यांच्या मोहिमेत प्राप्त करून घेतली याचा आनंद मिर्झाराजांना फारच होत होता. आता औरंगजेब अत्यंत प्रसन्न होईल अशी आनंददायक खात्री त्यांना वाटत होती आणि बरोबरच होती ती. दख्खनची थैली घेऊन मिर्झाराजांचा सांडणीस्वार दिल्लीत दाखल झाला. दिनांक 27 जून 1665. बादशहा यावेळा दिल्लीत ईद साजरी करीत होता. त्याला ही आनंदाची खबर मिळाल्यावर जास्तच आनंद झाला. त्याने फत्ते मुबारकीची शहाजने खूप जोरात वाजविण्याचा हुकूम सोडला. औरंगजेबाबद्दलची निष्ठा व प्रेम जास्तीत जास्त व्यक्त करण्याची मिर्झाराजे कोशिश करीत. मिर्झाराजांनी औरंगजेबाला अतिनम्रतापूर्वक एक मोठा नजराणा व पत्र पाठविले होते. पत्रात लिहिलेल्या फारसी मजकुराचा हिंदवी तर्जुमा असा: विजयप्राप्ती हुजूरना झाली याबद्दल अभिनंदनाखादल एका रकमेचा नजराणा हुजूरना अर्पण करण्याची परवानगी मला मिळावी. पुरंदर काबीज करण्यासाठी जेवढी रक्कम हुजूरच्या खजिन्यातून खर्च झाली तेवढी रक्कम मी आपणास नजराणा म्हणून अर्पण करीत आहे. पुरंदराचा विजय हा दख्खनच्या भूमीवरील पहिला विजय आहे. माझे भाग्य आणि आयुष्य बादशहांच्या सेवेत रुजू आहे. कृपा करून या नजराण्याचा स्वीकार व्हावा. या गोष्टीचा अर्थ असा होतो की महाराजांचा पुरंदर किल्ला औरंगजेबाला मिर्झाराजांनी आपल्या खर्चाने मिळवून दिला. औरंगजेबानेही या कामगिरीबद्दल मिर्झाराजांना, दिलेर खानाला व दाऊद खानादी इतर बड्या सरदारांना देणग्या जाहीर केल्या.
आता पावसास सुरुवात झाली होती. सर्व लष्करी हालचाली बंद ठेवणे मिर्झाराजांना आवश्यकच होते. पण पुढील मोहिमेच्या तयारीस मात्र त्यांनी सुरुवात केलीच. पुढील मोहीम विजापूरकर आदिलशाह बादशहावर व्हावयाची होती. या मोहिमेत अर्थात शिवाजीराजांची पूर्ण मदत अगदी जातीनिशी होणार होती. विजयाच्या दृष्टीने त्यांचे पारडे आतापासूनच जड झाले होते. शिवाजीराजांस आपण आपल्याकडे मिळवून घेतलेच आहे. बादशहांची कृपा लाभली तर केवढा स्वर्गीय मान आणि वैभव प्राप्त होते हे एकदा शिवाजीराजांच्या अनुभवास येणे जरूर आहे, असे मिर्झाराजांना वाटत होते. आणि असे घडल्याशिवाय जिंकलेला शिवाजी पूर्णपणे पचणार नाही ही त्यांना खात्री वाटत होती. पण मग परमेश्वर स्वरूप बादशहांच्या कृपेचा साक्षात्कार शिवाजीराजांना लवकरात लवकर घडावा तरी कसा? मिर्झाराजे सतत या गोष्टीचा विचार करीत होते. आणि मिर्झाराजांच्या डोक्यात एक विलक्षण कल्पना चमकून गेली. त्यांना स्वतःलाही ती अत्यंत उत्कृष्ट वाटली. जर ती तडीला गेली तर त्यात बादशहाचाही फायदा होईल, शिवाजी राजांचाही उत्कर्ष होईल आणि खुद्द या मिर्झा राजा जयसिंहाचाही परमोत्कर्ष होईल. अशी कोणतीही क्रांतिकारक अलौकिक कल्पना. शिवाजीराजे भोसले यांनी प्रत्यक्ष मोगल दरबारात जाऊन बादशाह शहेनशाह जिले सुबहानी मुहिद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर गाझी यांची भेट घ्यावी.
आम्ही शिवबाचे मावळे.